हा सह्याद्री, हे गडकिल्ले हाक मारतायत, मर्दा चल उठ जागा हो, मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. अरे परिस्थितीवर रडण्यापेक्षा परिस्थितीशी लढण्यात मजा आहे. व्यसनात झिंगण्यापेक्षा बलाढ्य होण्यात मजा आहे. स्वार्थ मिरवल्यापेक्षा परमार्थ करण्यात मजा आहे. मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. अरे नशिबावर नतमस्तक होण्यापेक्षा मेहनत करण्यात मजा आहे. अस्तित्व शून्य जगण्यापेक्षा नाव करून मरण्यात मजा आहे. फक्त फुलं झेलण्यापेक्षा त्या काट्यांवरून चालण्यात मजा आहे. मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. अरे मंदिरी खोटा भाव मिरवण्यापेक्षा आई बाबांची सेवा करण्यात मजा आहे. श्रीमंतांची खळगी भरण्यापेक्षा गरिबाची ओंजळ भरण्यात मजा आहे. फक्त घेण्यापेक्षा दुसऱ्याला मनापासून चांगलं देण्यात मजा आहे. मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहे. अरे फक्त आणि फक्त सुखात जगण्यापेक्षा दुसऱ्याची दुःख झेलण्यात मजा आहे. अश्रू ढाळण्यापेक्षा दुसऱ्याचे अश्रू पुसण्यात मजा आहे. दुसऱ्याची चाकरी करण्यापेक्षा कष्टानं कमवलेली भाकरी खाण्यात मजा आहे. भ्रष्टाचार करण्यापेक्षा मेहनतीनं कमवलेल्या पैशात मजा आहे. अरे या देशातल्या स्त्रियांवर अन्याय अत्याचार करण्यापेक्षा त्या स्त्रीचा सन्मान करण्यात मजा आहे. मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. तू माँसाहेब जिजाऊंच्या महाराष्ट्रात जन्माला आला आहेस. अरे तू राजा शंभू छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. हा सह्याद्री, हे गडकिल्ले आवाज देत आहेत, मर्दा चल उठ जागा हो, तू राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलायस. राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. राजा शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेला आहेस. होय, मला शिवाजी व्हायचं आहे. आणि मग इथे जर स्वराज्य निर्माण करायचं असेल तर राजे पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. राजे काही पुन्हा जन्माला येणार नाही. आपल्याला प्रत्येकाला जबाबदारी पेलावी लागेल, प्रत्येकाला शिवाजी व्हावं लागेल.